राष्ट्रीय समाज पक्ष अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवणार. दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र कोठारे यांची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यांनी अहमदनगर दक्षिणमध्ये दौरा देखील चालू केलेला आहे. पदाधिकारी त्यांच्यासोबत गावागावामध्ये जाऊन लोकांशी संपर्क साधून त्यांचे काय म्हणणे आहे ते विचारून घेऊन त्यांना कसा न्याय मिळेल याच्यातून त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी इच्छुक झालेले आहेत. या दौऱ्यानिमित्त उपजिल्हा अध्यक्ष बाजीराव लेंडाळ, सुनील शिंदे, शेवगाव शहर अध्यक्ष, कर्जत शहर अध्यक्ष अमोल क्षीरसागर, रासपा विनायक नजन सर, एकनाथ सुसे, निलेश अभंग, शहादेव गुंजाळ, शंकर नाचन, अशोक झिरपे, अमोल राऊत, किरण राऊत, हनुमंत साबळे, अप्पासाहेब पीर असे पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी शेवगाव इथे एक पत्रकार परिषद महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूजवरती दिलेली आहे. पाहूया काय म्हणतात ते.
जय भारत. राष्ट्रीय समाज पक्ष शेवगाव तालुकाच्या वतीनं आज शेवगाव तालुक्याचा दौरा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं करण्यात आला. त्यामध्ये मुंगी, निमगाव, बोदेगाव, हातगाव, कांबी तसेच कोळगाव, वाघोली, ताजनापूर, आखेगाव आणि शेवगाव असे 10 तालुक्यात या शेवगाव तालुक्यातील 10 गावाशी संपर्क करण्यात आला. सर्वांशी विचारविनिमय कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन करण्यात आल्या. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशानं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मी स्वतः लढवणार आहे. त्यानिमित्तानं हा दौरा होता आणि या दौऱ्यामध्येच सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा, पक्षबांधणी, बूथ बांधणी तसंच उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी गावागावात गेल्यावर मिळाला आणि जे काही प्रत्येक ठिकाणी लोक गोळा होत होते त्यांना उलट या गोष्टीचा आनंद वाटत होता की जानकर साहेब यावेळची निवडणूक स्वतंत्र लढवणार आहेत. त्याबद्दल लोकांमध्ये उत्साह बऱ्यापैकी होता. माझी आपणाद्वारे मला एवढंच सांगायचे की राष्ट्रीय समाज पक्ष यावेळेची लोकसभा निवडणूक ही स्वबळावर लढणार आहे आणि मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी करणार आहे. त्या उमेदवारीच्या निमित्तानं हा सगळा दौरा होता. माझ्याबरोबर पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाजीराव लेंडाळ, या भागातील आपले ज्येष्ठ नेते नजन सर, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष सुनीलराव शिंदे तसेच अमोल क्षीरसागर हे पण दौऱ्यामध्ये सर्व फिरत होते आणि आम्ही सर्व हा दौरा केल्यानंतर मनाला अतिशय समाधान वाटलं की येणारी निवडणूक ही आपण पूर्ण ताकदीने लढवू शकतो असा एक विश्वास निर्माण झाला. हेच मी आपणास या निमित्तानं सांगतो.
आत्ताच आपण रासपाचे उमेदवार रवींद्र कोठारे सर यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. कॅमेरेमन जयप्रकाश बागडेसह Isaac Shaikh, Sukhdev Gaikwad, MVW news, Shevgaon, Ahmednagar.